ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धैर्यशील माने यांच्या मताधिक्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी केले आमदार प्रकाश आवाडे यांचे कौतुक. नुकत्याच झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीनंतर इचलकरंजी विधानसभा महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निर्णायक आघाडी दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार प्रकाश आवाडे यांचं कौतुक केलं आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा विधिमंडळ गट बैठक शनिवारी मुंबई भाजपा कार्यालयात संपन्न झाली. बैठकीला उपस्थित पक्षाचे विधिमंडळ सदस्य व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना देवेंद्र फडणवीस यांनी पुढील काळात करावयाच्या संघटनात्मक नियोजनाबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना निर्धाराने मजबूतीने पुन्हा लोकांमध्ये जाऊन काम करूया. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी त्यांच्या मतदारसंघात बेचाळीस हजार मताधिक्य महायुतीला दिलं असल्याचे आवर्जून सांगितले.
मतदारसंघातली मतं तुम्ही बघा, इतक्या मोठ्या प्रमाणात ती मतं असतील, त्या मतांमुळे त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. इचलकरंजीमध्ये अण्णांच्या मतदारसंघात एकट्या बेचाळीस हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी जास्त आहेत. किंवा नॉर्थ ईस्टचा जर आपण विचार केला तर नॉर्थ ईस्टमध्ये आमच्या ठाकूरताईंच्या इथे तेवीस हजाराची लीड आहे, तेव्हा अठ्ठेचाळीस मतांनी ती सीट आलेली आहे.
भाजपाच्या बैठकीत खुद्द फडणवीस यांनी उपस्थित आमदारांच्या समोर त्यांचं कौतुक केल्याने राजकीय वर्तुळात तो एक चर्चेचा विषय बनला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.